दादा नमस्कार.
नमस्ते सर, सरांचं मी आभारी करत आहे पहिला.
आ, आ, आपलं नाव सांगा.
माझं नाव महेश रामचंद्र बमणनावर.
या कॉलनीचं नाव?
या कॉलनीचं दरवंद्र प्लॉट, टाकळी रोड, मिरज.
बरं, काय समस्या आहे म्हणून मला बोलवलंय?
हां, इथं समस्या अनेक आहेत. दोन हजार तेरापासून हे भूखंड विकसित केलेत आणि हे गुंठेवारी विभाग नाही, पूर्णतः कलेक्टर एन ए प्लॉट, जेणेकरून शासनाचे सगळं रकमा भरून विकसित करून विकसन केलेलं आहे.
बर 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 बर, समस्या काय आहे एखादी सम
समस्या आपण इथं शासनाचे सगळे टॅक्सेस भरतो, मध्ये रस्ते नाही आहेत, फक्त ड्रेनेज झालेत, मुरमीकरण झाले.
हा म्हणजे हा रस्ता पण नाही आहे. आता मी बघतोय, जरा रस्ता या मागचा बघितला तर कळेल, हा रस्ता पण नाही.
हा रस्ता हा रस्ता असंच नाही, असे जवळजवळ अंतर्गत रस्ते भरपूर आहेत, ओपन प्लॉट आहेत, कुठलेच विकसित नाही आहे.
बर बर बर,
गेले दोन हजार तेरापासून इथं प्लॉट पडलेले आहेत. दोन हजार अठरापासून तर रहिवासी धारक झाले, तेव्हापासून कुठलेच सुविधा नाही. एक
सुविधा ह्या महानगरपालिकेने द्याव्यात अशी तुमची इच्छा आहे, द्याव्यात.
अगदी प्रशासनाने द्यावं. हां
बर, आणखी दुसरी एक समस्या कोणतरी सांगाल तर की मोकळा प्लॉट संदर्भात.
हां अगदी हे मोकळे प्लॉट सगळे असे आहेत.
हे मोकळे प्लॉट इकडे बघा. बर,
असे मोठमोठ्या लोकांनी रक्कम गुंतवून हे असे केले, त्याचे कुठलेही साफसफाई नाही किंवा काय नाही.
हा, बर, हा,
इथं लहान मुले आहेत, वृद्ध फिरतात, थोडं सकाळी एक्सरसाइज फिरत असतात, मोठमोठे साप येतात.
बर बर, हा हा, याच्यातून या मोकळ्या प्लॉट असे सुमारे किती प्लॉट आहेत?
अगदी वर जवळजवळ इथे दहा ते बारा रहिवासी धारक आहेत, बाकी पूर्ण सर्व मोकळे प्लॉट, जेणेकरून असे मोठमोठे झाडे, काटे, झुडपे येणारे, ह्याच्यामध्ये सापांचा वावर राहणार आहे.
बर बर, जे काय प्लॉट असे रिकामे आहेत हे लॉर्ड माणसांनी घेऊन एक इन्व्हेस्टमेंट म्हणून करून ठेवलेले आहेत आणि त्याचा त्रास तुम्हाला होतोय असं म्हणायचं आहे?
हा हा अगदीच ज्याच्याकडे पैसा जादा आहे, ज्याला गुंतवायचा म्हणून त्यांनी घेतले, वेळोवेळी येऊन साफसफाई करून जाणं हे महत्वाचं आहे.
त्यांनी घेऊन ठेवले. ठीक आहे
नुसतंच प्लॉट घेतला यार त्या ते मालक होणं योग्य नाही.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. साहेब, तुम्ही मगाशी एक मला बोलता बोलता बोलला की या ठिकाणचा रस्ता तुम्ही स्वखर्चानं पण केला होता, खरं आहे?
हो हो, तीन वेळा केलेला आहे.
तीन वेळा केलेला आहे, म्हणजे माझ्या पाठीमागे दिसतोय तो रस्ता तुम्ही स्वतः केलेला आहे.
तीन वेळा. हो हो हो, तीन वेळा केलेला आहे.
तर बघा, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या मी अधिकाऱ्यांना बोलतो, साहेब, या दरवंदर मळ्यामध्ये हे लोक अतिशय नम्र आहेत. यांनी स्वतःच्या पैशाने सुद्धा हा रस्ता तयार केला तीन वेळा. जर माहिती घ्यायची असेल तर निश्चितपणे माहिती घ्या. आणि या ठिकाणी जे काही मोकळे प्लॉट आहेत त्या प्लॉटधारकांना अभय देण्याचं कारण काय आहे? त्यांचे प्लॉट हे स्वच्छ ठेवणंच गरजेचं आहे. ही लहान लहान बालके या ठिकाणी फिरतात, त्यांना त्याच्यापासून धोका आहे. तर रोज एक नवीन विषयाकडं एवढा पाऊस पडत असताना सुद्धा या लोकांनी जी काही तक्रार सांगितलेली आहे ती तक्रार अगदी रास्त आहे. तर या लोकांची तक्रार तुम्ही मनावर घेणं गरजेचं आहे. रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून तुमची तक्रार, आम्ही जी तक्रार मांडतोय या तक्रारीची दखल घ्या आणि या दरवंदर मळ्यामध्ये जेवढे मोकळे प्लॉट आहेत तेवढे मोकळे प्लॉट या भागातील स्वच्छता निरीक्षकांनी स्वच्छ करून द्यावेत, अन्यथा प्लॉटधारकांना नोटीस लावून त्यांच्याकडून स्वच्छ करून द्यावेत, अशी रोज एक नवीन विषयाकडे मी विनंती करतोय. आणि पावसाळी मुरुम आला तर या रोडवरती टाकून त्यांना रोलिंग करून द्या असं मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.